नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie Recipes. Oldie Goldie रेसिपीमध्ये आज तुम्हाला एक छोटीशी साधी रेसिपी दाखवणार आहे. माझ्या एक व्ह्युअर आहे सोनाली उपाध्याय, त्यांची मला एक कॉमेंट आली होती आणि त्यांनी मला सांगितलं की आता सध्या आवळा येतो आहे, तर आवळ्याच्या टिकणाऱ्या रेसिपीज तुम्ही दाखवा. तर आज आपण बघणार आहोत आवळ्याचं लोणचं. पण हे तुम्ही केल्या केल्या खाऊ शकता आणि हे वर्षभर टिकते. तर मग आपण चला जाऊन रेसिपी बघूया आणि आवळ्याचं लोणचं करूया. मी अगदी थोडंसं करणार आहे, एवढंसं की जे तुम्ही आत्ता केलं की तुमच्या घरात 8 दिवसात संपून जाईल. तर चला, तर आवळ्याचं लोणचं करण्यासाठी पहिले तर आपल्याला त्याचा मसाला करावा लागेल. तर मी काय केलं आहे, मी 4च आवळे घेतले आणि चाळणीवर ठेवून ते उकडवले. आवळ्याला पाण्यात उकडवायचं नाही, चाळणीवर ठेवून उकडवायचं. सकाळीच उकडवले, ते थंड करून घेतले आणि त्याच्या फोडी काढून घेतल्या. बस, हे मला फक्त दाखवायचं होतं म्हणून. आता ही आहे मोहरी, लाल तिखट, हळद, हिंग, गूळ घेतला आहे, मेथी आणि त्यानंतर मी सुंठ पावडर घेतली आहे, साधं मीठ, काळं मीठ आणि शोप. आता बडीशोप. आता आपण काय करूया, या गॅस खाली मस्तपैकी, सॉरी या पॅन खाली मला म्हणायचं होतं, मी म्हटलं गॅस खाली. बघा कशी गडबड होते माझी तुम्हाला सांगताना. मला असं वाटतं की माझी रेसिपी परफेक्ट जावी, तर असं होतं. आता मी ही याच्यामध्ये काय करते आहे की ही जी मोहरी आहे, ही मोहरी आपल्याला थोडी जास्त लागते. तर मी ही छोटी वाटीने मोहरी घेतली. तुम्ही बघितलं आहे हे एवढा आवळा आहे. साधारणपणे आपल्याला 2 ते 3 चमचे मोहरी यात टाकायची. मी कारण की मिक्सरमधनं आपण हे एवढं आता मी मोहरी टाकली आहे. मोहरी टाकली, मोहरीबरोबरच आपण मेथी टाकणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की ते खूप कमी आहे, त्यामुळे मी फक्त एवढीच मेथी टाकणार आहे. गॅस कमी करते आहे. मेथी टाकली आणि आपण शोपेनी फार छान चव येते, तर ही शोप आपण यात टाकून घेतोय. 2 चमचे मी सोप टाकलेली आहे. आणि आता आपल्याला ह्या 3 वस्तू आहेत ना, या छान भाजून घ्यायच्या. आपण या तीनही वस्तू भाजून घेऊया आणि मग या मिक्सरमधनं मी दळून आणते. लागलीच आपण आपलं लोणचं करायला सुरुवात करू. कारण आहे थोडंसं याच्यामध्ये मी गूळ पण टाकत आहे, त्यामुळे तुम्हाला वाटेल की काय नक्की म्हणजे कसं. तर हे छान भाजून घेते आणि भाजून झालं बरं. हे लोणचं गंमत म्हणजे वर्षभर टिकतं. तुम्हाला गंमत वाटली असेल पण खरंच टिकतं. असंच करायचं आणि केल्या केल्या तुम्ही हे खाऊ शकता. केलं की थोडंसं बस, कारण त्याच्यात मुरायचा प्रश्न नाही. आपण आवळा वाफवून घेतलेला आहे आणि आपण गूळ टाकतोय तर गुळाच्या पाकामध्ये तो शिजल्या पण जाईल. त्यामुळे आवळा ऑलरेडीच तयार आहे, त्याच्यात काहीच करायचं नाही आहे आपल्याला. मग हा मसाला आणि हे आवळ्याचं लोणचं जसं मी तुम्हाला सांगते तसं आवळ्याच्या अजून 1-2 रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक रेसिपीमध्ये मी सोनाली उपाध्यायांचं नाव पण घेणार आहे की तुम्ही ही रेसिपी बघा आणि करून पहा, कारण त्यांना हवं होतं ते म्हणून. तर मला या गोष्टीचा खूप आनंद होतो की माझ्या व्ह्युअर्सना त्यांना हवं आहे ते मी देऊ शकते. म्हणजे मला जेवढं नॉलेज आहे ते मी त्यांच्यासोबत शेअर करू शकते. आता बघा हे तडतड मोहरी पण उडायला लागली आहे, शोक पण छान फुलली आहे आणि मेथी पण लाल झाली आहे. तर मी हे बंद करते. हे बंद केलं आणि आता हे आपण एका ताटलीत काढून घेऊया. याच्या खाली मी परत गॅस लावते आहे. आता आपण काय करतोय, याच्यामध्ये या ज्या फोडी आहेत ना या काढून घेतोय. आणि आता या फोडी आहेत तेवढ्याच जवळपास हा गूळ आहे, गूळ मी यात घालते. आता काय आहे, हे गरम आहे ना पॅन, तर हा गुळाचं पाणी होतं आणि त्यात हा आवळ्याच्या फोडी छान मँगल होऊन जातात. आणि आवळा काय असतो, थोडासा तुरट थोडा आंबट ना, तर मग ते गूळ छान त्याच्यामध्ये पटकन त्याचं पाणी होऊन, इथेच फक्त थोडं लक्ष द्यावं लागतं, लागलीच तुम्हाला गॅस बंद करायचा आहे. बस, आवळ्याच्या फोडींना गुळाने कोट केलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. ताबडतोब गॅस बंद करायचा, याला ठेवायचंच नाही. आणि हे पॅन आपण थंड जागेवर ठेवूया.
आता आपलं हे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. मी आता आधी हा मसाला दळून आणते आणि मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. हा मसाला दळायला तर मी घेणार आहे, पण हा मसाला दळताना मी एक गोष्ट यामध्ये टाकते तुमच्यासमोरच, आणि ते म्हणजे मीठ. आता आपल्या या फोडी अगदी थोड्या होत्या ज्या आपण त्याच्यात टाकल्या, त्या फोडींच्या हिशोबाने मी मीठ टाकते. हे एकच चमचा, हे अर्धा चमचा मी काळं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सुंठ पावडर, हिंग, हळद, तिखट हे आपल्याला नंतर मिक्स करायचं आहे. तर हे मीठ बघा मी आता यात घातलेलं आहे. आता मी हे दळून आणते. तर आता ही आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी जी होती ती मी तुम्हाला दाखवली. ही बघा, हे आपलं आवळ्याचं लोणचं तयार आहे. मिक्सरमधनं मी जो मसाला दळून आणला होता तो मी या टाकला. तेलाला फक्त मोहरी आणि हिंगाची फोडणी देऊन त्या मसाल्यावर लाल तिखट, हळद, थोडीशी सुंठ पावडर टाकून ती फोडणी दिली आणि हे लोणचं आपलं खूप मस्त तयार झालं आहे. तर हे आवळ्याचं लोणचं आधी मी तुम्हाला तो आवळा बरोबर गुळामध्ये मँगल करून दाखवला आणि तो मसाला पण मी मिक्सरमधनं दळून आणला. तो मसाला मी यात टाकला. चुकून माझं ते ऑफ झाल्यामुळे मला हे तुम्हाला एक्सप्लेन करावं लागतं आहे, तर त्याबद्दल सॉरी. तर त्या आवळ्याच्या फोडी मी पॅनमध्ये घातल्या होत्या, त्याच पॅनमध्ये मी तो मसाला घातला. फोडणी वेगळी करून घेतली, फोडणीमध्ये फक्त मोहरी आणि हिंग टाकलं आणि ते मग मी त्या पॅनमध्ये ओतलं आणि हे माझं लोणचं खूप छान तयार झालेलं आहे. आता हे लोणचं थंड झालं की तुम्ही हे खायला घेऊ शकता. अतिशय चवीला चटपटीत लागतं आणि याला एवढं तेल लागतं, कारण हा मसाला थंड झाला की हा हळूहळू तेल पिल. याचीच रेसिपी मी हिंदीमध्ये टाकते आहे, म्हणजे माझा जो पॅच ऑफ झाला होता तो तुम्हाला त्याच्यात पाहायला मिळेल. तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आणि मसाल्यामध्ये काय काय घेतलं आहे तुम्हाला माहितीच आहे. तो मसाला फक्त मी दळून आणला आणि तेल, मोहरी, हिंगाची फोडणी त्या आवळ्याच्या आणि गुळाच्या मिश्रणामध्ये तो मसाला ओतला, त्यानंतर त्यात फोडणी ओतली, मग त्यात हळद आणि लाल तिखट टाकलं, थोडीशी सुंठ पावडर टाकली, कालवलं आणि तुम्हाला दाखवलं. अक्षरशः ही रेसिपी जवळपास 10 मिनटात, 10 मिनटं नाही, 5च मिनटात तयार होते. पण त्याच्यासाठी आवळ्याच्या फोडी उकडलेल्या पाहिजे, मात्र त्या तुम्ही सकाळीच उकडा, म्हणजे त्या थंड होतात आणि मग त्याच्या पाकळ्या पटकन वेगळ्या होतात.
तर आणि त्या चाळणीतच उकळवायच्या. कुकरला किंवा कढईमध्ये पाणी घालून आवळा उकडवू नका, पाणी निथळलं जात नाही. त्यामुळे आता म्हणजे ते टिकतं, हे लोणचं टिकतं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स भेजिए. मी तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करते, हिंदीची रेसिपी पहा. मधला पॅच माझा ऑफ झालेला आहे, तेवढा पॅच तुम्हाला परत त्या हिंदी रेसिपीमध्ये पाहायला मिळेल आणि यानंतर लागलीच हिंदीची रेसिपी मी टाकणार आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.